आपले नवीन सबस्क्रायबर भेटलेत आपल्याला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता सकाळचे 6:30 वाजले आहेत. तर आम्ही आज जरा फिरायला जातो आहे. म्हणजे 10-15 दिवस झाला प्लॅन चालू आहे आमचा की फिरायला जायचं, पण कुठे जायचं हे माहिती नव्हतं, म्हणून थोडंसं प्लॅनिंग वगैरे केली फोनवर. आता वगैरे विकास पण होता, आम्ही जरा बोलणं वगैरे केलं. मग त्याच्यानंतर असं ठरवलं आम्ही एका ठिकाणी फिरायला जायचं. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर आपण आता निघतोय, तयारी चालू आहे इकडे. तर आपल्याला जायचं आहे मित्रांनो kalmandavi waterfall ला आपल्याला जायचं आहे. तर अर्धे मित्र खालती थांबले आहेत, आम्ही पण निघतोय. साहिल येणार होता पण तो आला नाही, तो कालच गावावरतून आला, तो दमला होता. तर तो बोलला की मी येत नाही, तू हो पुढे. मी बोललो ठीक आहे. तर खालती चेकनाका आहे, तिकडे आपले सर्व मित्र थांबले आहेत, ते पण येत आहेत. तर टोटल वाटतं 4 गाड्या आहेत वाटतं आपल्याकडे, आपली धरून 4 गाडी. तर ते खालती थांबले, तर आपण निघतोय आता थोड्या वेळात. गाडी जरा पुसून वगैरे घेऊया आणि निघूया आपली कोकणपरी. तर स्टँड लावून घेतो हे, म्हणजे गोप्रो आपला फिट होईल याच्यामध्ये. तर फायनली आम्ही मित्रांनो चेकनाकाची इथे भेटलोय. तुम्ही बघू शकता विकास, अरुण, इकडे अहिंसक आहे, गौरव पण आला आपल्यासोबत. तर निघतो आता आपण, चला चला. प्रणव पण आहे. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली निघाला आता आपण मित्रांनो. सर्वे बघा एकदम गायब झालेत, एकदम पुढे गेलेत सर्वे, खूप फास्ट आहे सर्वे. आपण पण थोडं स्पीड वाढवूया, कारण की आपल्याला खूप लांब जायचं आहे. तसं 2.5 तास 3 तास लागतील आपल्याला, कारण की 113 किलोमीटर आहे इकडून दहिसरवरून 113 किलोमीटर आहे kalmandavi waterfall. तर निघाला आता आपण, आपल्या गाड्या इकडे चालल्यात पुढे. तर गौरव MT घेऊन आलाय, त्याच्यामुळे तो खूप फास्ट जाईल. आणि विकासची ॲक्सेस, आपली पण ॲक्सेस, आणि साहिल पण ॲक्सेस घेऊन आलाय.
गौरव पण आलाय. गौरव काल भेटला पण नाही आणि बोलला पण नाही की मी येणार आहे म्हणून. आज सकाळ सकाळ बघतो तर गौरव दिसलाय. गौरव पण आला आपल्यासोबत. एक गाडी वाढली आपल्यासोबत. टोटल 5 गाड्या आपल्याकडे झाल्यात आता. गौरवच्या मागे साहिल बसलाय. तर या ठिकाणी मित्रांनो नाश्ता करायला थांबतोय आता, थांबलोय. तुम्ही बाहेर बघू शकता केवढा मोठा हायवे आहे. इकडे गाड्या थांबल्यात आमच्या आणि इकडे आम्ही नाश्ता करणार आता आतमध्ये. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर नाश्ता करण्यासाठी थांबलो आम्ही एका ठिकाणी, तुम्ही बघू शकता. इकडे थांबलाय. चलो विकास, थोड्याच वेळात नाश्ता येईल आता. मिसळपाव मागवले इथे. तर फायनली मिसळपाव आला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. प्रणवने सुरुवात पण केली, विकास पण इकडे आहे. तर मिसळपाव खायला या. तर फायनली नाश्ता वगैरे करून झाला आता आमचा मित्रांनो. तर आता आम्ही निघतोय. काय गौरव पुढे गेलाय, तर निघतो आता आपण. रस्ता पूर्ण जाम झालाय, या साईडला पूर्ण ट्रॅफिक झाले. तर जसा रस्ता भेटतो तसा सर्व जात आहेत बाजूने छोट्या छोट्या गाड्या. मी चुकून ह्या ब्रिजवरती चढलो होतो, परत उठून घेतला आम्ही. ST पण आली, लालपरी मित्रांनो, लालपरी आली ह्या साईडला. इकडून जायचं आपल्याला आतमध्ये. कोकणची आठवण लालपरी पालघरला जाते. तर मित्रांनो हा एक शॉर्टकट होता ह्या साईडनी. आता रोडला आलोय मेनवाल्या. रोड तसा खराब आहे.
मस्त वातावरण, मस्त ढग, मस्त रोड चाललाय, मस्त गाडी पण चालली सर्वांची, मित्र पण सोबत आहेत. अजून काय पाहिजे?
शिवम आला असता तर अजून मजा आली असती.
अरुणची गाडी खाली होती ना, शिवम यायला पाहिजे होता ना, मजा आली असती.
मध्येच गौरव पण आला ना.
विकास वाट बघतोय, अजून 3 गाड्या येत आहेत, 2 गाड्या आपल्या इथे उभ्या आहेत, 3 गाड्या अजून येत आहेत. हे काय माहिती कुठून आले लोक. फायनली मित्रांनो आम्ही त्या रोडवरती आलोय जिकडून हा रोड गेलाय डायरेक्ट kalmandavi waterfall ला. आता डायरेक्ट आपण जाणार kalmandavi waterfall. मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त एकदम विलेज टाईप गाव वाटतंय, असं वाटतं गावाला आलो मी. गाडी चालवायला पण मस्त वाटतं, मजा येते, खूप भारी वाटतंय. आता डायरेक्ट आपण भेटूया kalmandavi waterfall ला. तर फायनली पोहोचलो आता आपण मित्रांनो kalmandavi धबधबा javari. हे एंट्री गेट आहे याचं. सर्व गाड्या थांबल्यात आपल्या. अरुण आहे, विकास आहे, हा सगळा इन्सा, ही आपली गाडी, आणि अजून एक आपला गौरव मागून येतोय, हा फैजल. थांबले आपण त्यांच्यासाठी. इथे मस्त गेट पण एक नंबर आहे, वातावरण पण मस्त आलं पावसासारखं, मजा येते. तर फायनली पोहोचलो आपण आता इकडे kalmandavi धबधबाच्या इकडे. इकडे दिसतंय ते गाडीचे पार्किंग, 2 व्हीलर पार्किंग इकडे आहे आणि 4 व्हीलर पार्किंग इकडे आहे. तुम्ही बघू शकता मस्त आहे. ह्या साईडने पण आलो आता बाईक पार्किंग. तर जाऊया आता आपण, थोडं चेंज वगैरे करूया, नंतर डायरेक्ट खालती भेटूया आपण. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर फायनली पोहोचलो आता आम्ही, इथून चालतोय खालती,
तू वायू ही दाखव रे, आपण रोजच दिसू.
ह्या साईडला खालती.
तिथून शॉर्टकट आहे.
मागे सर्व चालले आपले मित्र, आपली मंडळी सर्व मागे चालले, तुम्ही बघू शकता. हवा लागतच नाही, ऊन लागतो नुसता.
दोघं तिघं पुढे गेलेत.
मध्येच ढगाळ वातावरण पण झालं होतं, पण मस्त सीन होतं ते. असं रोड आहे, मस्त गेला आता इकडे. विकास पुढे गेलाय, आपण जातोय मागून मागून. तर फायनली आम्ही पोहोचलोय, चेंज वगैरे पण केलंय. प्रणव इकडे ह्या साईडला खालती जायचं आहे. तुम्हाला खालती गेल्यावरती दाखवतो मी. खूप मस्त आवाज बघा येतो, ऐका,
चला उतरा, आलो आलो.
मस्त आहे. बाकीचे मागून येत आहेत, आम्ही खालती खालती उतरतो ह्या साईडने. रस्ता पण खूप स्लिपरी आहे, येताना जरा सावकाश आहे इकडून. खूप मस्त आहे, खूप भारी व्ह्यू. पावसात नंतर काय वाटत असेल एक नंबर. रस्ता खूप खतरनाक आहे, येताना सावकाश सावकाश या. पण खालती उतरला, आता आपली बारी आहे. तर मंडळी हे आहे kalmandavi waterfall, तुम्ही बघू शकता. जे तिकडे दिसतंय त्या साईडने आपण असं खालती उतरलो, मग ह्या इथून कट्टावरून खालती असं उतरलो. तिथे एक सीडी लावली ह्या साईडला, तिथून खालती उतरलो आपण. खूप मस्त आहे. ह्या साईडला आलोय. हा सर्वात मोठा खड्डा इकडे आहे काय, एवढा पूर्ण पूर्ण सपाट आहे ह्या साईडला. तिथे गेले 30 फीट, म्हणजे 30 फूट खालती खोल आहे वाटतं हा. आणि त्या साईडला एक पुढे आहे, पण तिकडे कोण जात नाही, कारण की तिकडे खालती उतरण्यासाठी आहे पण वरती येण्यासाठी काय नाही, त्याच्यामुळे तिकडे कोण जात नाही जास्त. बाकी सर्व इकडेच पोहत आहेत. या खड्ड्याची इकडे आहेत, तिकडे एक आहे. 80 फूट खोल खड्डा आहे खालती, तिकडे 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 सर्वजण आहेत. तर मस्त मित्रांनो, ऊन पण खूप लागतंय. मागाशी पावसाचं वातावरण झालं होतं, आता ऊन आला खूप अचानक. मे महिना मित्रांनो, ऊन तर लागणारच. तर फायनली आम्ही जॅकेट घातलाय, तुम्ही बघू शकता. पनू पण येणार, मी पण येणार. बाकीचे येतात मागे कधीपासून टाइमपास करतात ते लोक. आम्ही पुढे आलो, हे लोक मागून येत आहेत, ते खूप बिझी आहेत सर्व.
थोडे बिझी आहेत ते, थोडे बिझी आहेत.
तर आम्ही खूप एन्जॉयमेंट करतोय, बाकीचे लोक टाइमपास करतायत. खूप भारी आहे मित्रांनो, मजा येते खूप. तर समोर फैजल उडी मारतोय आता, फैजलने उडी मारली आहे.
आला बाहेर आता फैजल. सर्व रेडी झालेत. अहिंसाक अहिंसाक इकडे अहिंसाक रेडी झालाय. प्रणव, आम्ही तर उडी मारलीच दोघांनी. आता विकास पण येतोय मागून, अरुण पण आहे आणि गौरव डायरेक्ट डोंगरावरतीच गेला.
हवा हवा तो बघ गौरव बघ.
गौरव,
ए गौरव,
गौरव डायरेक्ट वरती, एकदम गौरव डायरेक्ट वरतीच पोहोचलाय. 1 2 3. गौरव उडी मारतोय. गौरव, गौरवने उडी मारली. नाही बोलणार तो मित्र, सांगतो.
कोणता चॅनल आहे तुमचा?
Nikhil Mandavkar. तर आपला मित्र उडी मारतोय आता. इथून बाहेर आला, एक नंबर आला. खूप भारी वाटतं मित्रांनो. असं एन्जॉय तुम्ही पण करा तुमच्या मित्रांसोबत, कारण की फिरायला पण गरजेचं आहे. जेवढं आपण काम करतो तेवढं फिरणं पण गरजेचं आहे आपल्या मित्रांसोबत. तेव्हा समजेल मित्रांनो लाईफ कशी आहे. फिरायला तुम्ही पण येत जावा. आता आम्ही पण, आमचा ग्रुप आहे तिकडे, आम्ही आता बाहेर फिरायला पण येतो. आज पण आम्ही फिरायला आलोय. तर तुम्ही पण तुमचा ग्रुप रेडी करा, ग्रुप तयार करा आणि तुमचा पण ग्रुपचा तुम्ही फिरा खूप. अरे वा, अरुण, अरुण आलाय. यो आपल्या भावाने पण उडी टाकले.
चाल इकडे.
या या इकडे या. विकास जाधव, विकास जाधव,
ज्ञानेश जाधव.
ज्ञानेश, ज्ञानेश भाऊ.
मी म्हणतो आता नेक्स्ट तिकडून मार. पागल झाला का तू? अरे मार ना, अरे मार रे. अरे तुला दादा पण आहे, तू गेला तरी काही नाही, तुझ्या मम्मी पप्पा नाही.
फैजल उडी मारतोय. ए गौरव, गौरव तिकडे वरती उभा आहे. थंडी पण लागते खूप आता, तर ढगाळ वातावरण झालंय आता, पण मजा येते खूप. तुम्ही पण नक्की ट्राय करा इकडे kalmandavi waterfall.
बाकी सर्व इकडे मजा करतायत. इकडे चौघ जण आहेत, तिकडे प्रणव 5, तिकडे गौरव आणि फैजल आहेत, आणि इकडे मी मित्रांनो. आला विकास फायनली इकडे पोहोचलाय. तर आपला भाऊ एक उडी मारतोय वरतून, वरतून पहिल्यांदाच उडी मारतोय. एक नंबर,
एक नंबर, एक नंबर.
गौरव ये. गौरव वरती थांबलाय. आला आपला भाऊ आला, इकडे आलाय, येतोय. आपले नवीन मित्र, आपले नवीन सबस्क्रायबर भेटलेत आपल्याला. कसं वाटलं इकडे येऊन मग तुम्हाला?
मजा आली एकदम. मजा आली.
तिथून या दादाने उडी मारली तिकडून वरती, मस्त उडी मारला भाऊ आपला. फायनली पोहोचलोय मी इकडे, बघू शकता. हा धबधबा इथून वरतून येतोय, सर्व तिकडे आहेत. नदी मस्तपैकी झोपलाय पाण्यामध्ये, खूप मजा येते पाण्यात. तर हे पूर्ण सीन आहे. वरती पण याच्या वरती पण एक आहे. रस्ते उडी मारला नाही का इथून, इथून असं येतं या साईडला आणि डायरेक्ट खालती येतं या साईडला. तर आता आपण इथे जातोय, सर्व पोरं इकडे खालती गेलेत. पण येतोय, ये उडी मारतोय, मार उडी.
मार. या बिल्डर उडी मारला. हा, निखिल मांडवकर, निखिल मांडवकर.
निखिल मांडवकर.
हा.
अभी कॅमेरा चालू आहे.
हा, मारे का उडी. तर फायनली आम्ही इकडे पोहोचलो आनंद. इकडे पण आहेत धबधब्याच्या इकडे. प्रणव.
80 फीट, 80 फीट भावा, 80 फीट.
80 फूट खालती आहे याच्या खाली. खूप खोल खड्डा आहे हा. झाला तर आम्ही निघतोय घरी, टाइम झालाय, 3:30 वाजलेत. निघतो आता आम्ही घरी. विकास चला, बस झाला घरी आता, बस झाला, चला. अर्धे जण इकडे बसलेत. तर आता बाहेर निघतोय, चेंज वगैरे करून भेटूया आपण. तर फायनली चेंज वगैरे केलं आम्ही, निघालो आम्ही वरती. खूप दमलो. हे बघा दिसतं तुम्हाला, विकासला घाम आला एवढा. हा इंस्टाग्रामात मागे आलाय पाहिजे.
वरती निखिल मांडवरची शेती आहे, काजूची झाडं लावलेली आहेत वरती.
काय पण तिकडे वरती.
निखिल मांडवरची झाडं आहेत काजूची.
जाताना काय एवढं वाटलं नाही, असं उतरण आहे एकदम, आणि येताना असं खूप चढण आहे, खूप दम लागतो. दमलोय आता, डायरेक्ट गाडीचे ते भेटूया. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. करवंद भेटलेत, पण करवंद काढतोय, पण दाखव
पकडा.
दे दादाना दे. खूप सारे आहेत मस्त. ठीक आहे, एवढे करवंद भेटलेत आपल्याला.
Thank you.
पण काढ अजून. खूप दमलोय, इकडून चालत चाललोय. या साईडला खूप खोल दरी आहे.